एमपीएससीच्या सर्व स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेत येऊन गेलेले प्रश्न आपण सोडवित आहोत, त्यामुळे ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आपल्याला स्वरूप समजतं, प्रश्न कसे असतात, कोणत्या प्रकारचे असतात, कसे विचारले जातात हे समजून जातं. तांत्रिक सहाय्यक परीक्षा 2013चा प्रश्न आहे. एका थैलीत 3 पांढरे 7 पिवळे चेंडू आहेत. काढलेला चेंडू पिशवीत परत न ठेवता लागोपाठ दोनदा चेंडू काढायचे आहेत, तर ते दोन्ही पिवळे असतील याची संभाव्यता काय? हे पर्याय आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी थैलीत असणाऱ्या चेंडूपैकी एक चेंडू लागोपाठ दोनदा काढला असता आणि मिळालेले 2 चेंडू पिवळे असण्याची शक्यता 7 या ठिकाणी पिवळे चेंडू आहेत, 3 या ठिकाणी पांढरे आहेत, 7 आणि 3 10 आणि दोनदा काढायचे आहेत. या ठिकाणी दोनदा चेंडू पिवळे असण्याची संभाव्यता विचारलेली आहे, म्हणून 2 C2 C2 7 C2 10 7 पिवळे, एकूण चेंडू 10, दोनदा काढायचे आहेत, म्हणून C2 7 भागिले C2 10 7 गुणिले 6 भागिले 2 गुणिले 1 भागिले 10 गुणिले 9 भागिले 2 गुणिले 1, 2 गुणिले 1ला 2 गुणिले 1 आहे, छेद तो गेला. 7 गुणिले 6 भागिले 10 गुणिले 9, 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9. या ठिकाणी बे त्रिक 6 बे पंचे 10, 3 एके 3 त्रिक 9, 7 छेद 5 त्रिक 15. दोनदा पिवळा चेंडू काढण्याची संभाव्यता या ठिकाणी 7/15 आहे. दोनदा काढला असता म्हणून 2 आहे. ओके, इथं म्हणून अचूक पर्याय चौथा 7/15. ओके.